कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी त्रिपुरवात कशी लावायची आणि ही का लावायची याबद्दल चला सविस्तर जाणून घेऊया. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी शिवमंदिरात किंवा घरी ही त्रिपुरवात लावण्याची परंपरा आहे. ही वात म्हणजे सातशे पन्नास वाती मिळून बनवलेली असते. ही वात आपल्या मनातील षडविकारांचे म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर याचं दमन व्हावं आणि जीवनातील नकारात्मकता, अडीअडचणी दूर होऊन आयुष्य प्रकाशमान व्हावं या भावनेनं लावली जाते. ज्याप्रमाणे महादेवांनी त्रिपुरासुराचा वध करून देवाच्या आयुष्यातील अंधकार दूर केला, त्याचप्रमाणे आपल्याही आयुष्यातील संकट दूर व्हावीत अशी प्रार्थना या दिवशी केली जाते. आता त्रिपुरवात म्हणजे काय आणि ती कशी लावावी, तर आधी सांगितल्याप्रमाणे त्रिपुरवात ही सातशे पन्नास वातींची एक वात तयार केली जाते. पूर्वी घरातील स्त्रिया कापूस पिंजून बारीक दोरे ओढून अडीच वेढ्यांची एक वात अशा सातशे पन्नास वातींचा एक समूह तयार करून ही त्रिपुरवात तयार करत असत. पण आता ही वात बाजारात सहज उपलब्ध होते. त्रिपुरवातीसाठी सातशे पन्नास सुतांची वात घ्यावी, गाईचं शुद्ध तूप घ्यावं, मातीचा दिवा किंवा पितळी दिवे घ्यावेत, हळद कुंकू, अक्षता, बेलपत्र आणि पांढरी फुलं घ्यावीत, शिवाय कापूरसुद्धा घ्यावा. सर्वात आधी ज्या ठिकाणी वात लावायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यावी. गोमूत्र शिंपडून किंवा पाणी पुसून ती जागा शुद्ध करावी. जमिनीवर सुंदर रांगोळी काढून त्यावर हळद कुंकू वाहून भूमीचं पूजन करावं. त्रिपुरवात गाईच्या शुद्ध तुपात पूर्णपणे भिजवून घ्यावी. भिजवलेली वात मातीच्या किंवा पितळी दिव्यांमध्ये दीपमाळेत व्यवस्थित ठेवावी. यासाठी शुद्ध तेलाचा वापरही केला जाऊ शकतो. भगवान शंकराची प्रतिमा किंवा शिवलिंग असल्यास त्याची षोडशोपचारी पूजा करावी. शिवपिंडीवर दूध पाण्याचा अभिषेक करावा. बेलपत्र, पांढरी फुलं अर्पण करावी आणि ओम नमः शिवाय किंवा अन्य शिवस्तोत्र म्हणावं. पूजेनंतर भीमसेनी कापूर किंवा साधा कापूर दिव्यावर ठेवून तो प्रज्वलित करावा आणि त्या अग्नीने त्रिपुरवात लावावी. ही वात पेटवताना आपल्या मनातील वाईट विचार, नकारात्मकता दूर होवो आणि जीवनात प्रकाश येवो अशी प्रार्थना करावी. अनेक जण या दिवशी नदीत दीपदान देखील करतात. पण ही त्रिपुरवात पूर्ण जळाल्यानंतर तिचं भस्म शिवलिंगाला आणि घरातील सर्वांना अंगारा म्हणून लावावं, यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळते अशी ही श्रद्धा आहे.